जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
भारतासारख्या विविधता असणाऱ्या देशाला लोकशाहीमुळेच बळकटी आली असून लोकशाहीच्या बळकटीसाठी सजग, विवेकी आणि जबाबदार युवांची गरज असल्याचं प्रतिपादन जन आंदोलनांचा राष्ट्रीय समन्वयाचे राज्य समन्वयक साथी संजय रेंदाळकर यांनी व्यक्त केलं. नाईट कॉलेज इचलकरंजीच्या राज्यशास्त्र विभाग आणि विवेक वाहिनीच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाच्या निमित्ताने झालेल्या जागर लोकशाहीचा या व्याख्यानात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खणाज होते. यावेळी संजय रेंदाळकर यांनी संविधान परिवारावतीने महाविद्यालयास ग्रंथ भेट दिली. आपली मांडणी करताना यावेळी शहीद भगतसिंग, लड्डू आणि फायनल मोमेंट हे लघुपट दाखवण्यात आले. लघुपट संवादात सहभागी युवांना पुस्तकं भेट दिली. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर विरूपाक्ष खणाज म्हणाले, लोकशाही समजून घेण्यासाठी भवतालाकडे जागरूकपणे पाहावं लागतं आणि नव्या बदलांसाठी ही सज्जता संविधानिक मूल्यातूनच येऊ शकते, असा विश्वास आजच्या विवेचनात मिळाला. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर प्रवीण पवार यांनी केलं. पाहुण्यांची ओळख डॉक्टर माधव मुंडकर यांनी करून दिली. यावेळी रोहित दळवी, ओम कोष्टी यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर जीवन पाटील यांनी सूत्रसंचालन केलं तर डॉक्टर संतोष साळुंखे यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.